पेटीचा आवाज, पेटीचा. हॅलो, थोडा आवाज आहे माझा.
गुलाब राजा गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन आपलं, बुवा बुवा तुम्ही भांडू नका. हरे राम हरे कृष्णा, हरे राम हरे कृष्णा, हरे राम हरे कृष्णा, हरे राम हरे कृष्णा. हरिनामाचा हरिनामाचा वारसा जपला पंचरत्न बुवानी, कदम पांचाळ पाटील खोपकर आणि चिंतामणी. बुवा अरे गावाच अरे गावाच रत्न थोर झालं कोकण कलाभूषण, गावील आम्हा परशुरामान कोकणच दर्शन. बुवा संगीताचे बादशाह पाटील कमल सुतमान, आडताल चिंतामणी बुवा खोपकर भजनाचे मान. नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या उंबर या भूमीमध्ये श्रीदेवी पावनाई देवीचा या ठिकाणी वर्धापन दिन सोहळा आयोजित केलाय आणि त्या वर्धापन दिनाच्या सोहळ्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी ट्वेंटी ट्वेंटी डबल बारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलाय. त्यामध्ये नवोदित बुवा म्हटल्यानंतर आम्हा दोन बुवांची निवड केली. त्यामध्ये मी स्वतः बुवा कुमार सुशांत दिलीप जोईल, मुक्काम पोस्ट कातवण कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, पिनकोड एक्केचाळीस सहासष्ट बारा या ठिकाणी मला पकवाज साथ करतायत आमचे परम मित्र सन्माननीय तुषारजी शिंदे. त्याचप्रमाणे मला या ठिकाणी तबला साथ करतायत माझे परममित्र या ठिकाणी ओंकार लपटे आणि माझी कोरस मंडळी, यांना देखील श्री महापुरुष प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. आज रात्रीपुरती मला जोडीला लाभलेले बुवा आमचे परममित्र सन्माननीय कारिस्ते गावची शान बुवा श्री स्वप्नील गोसावी, त्रिमूर्ती आदिनाथ प्रासादिक भजन मंडळ कणकवली दारिस्ते वाया मुंबई, बुवांना पकवाचा साथ करतायत सन्माननीय स्वप्नील गोसावी. त्याचप्रमाणे बुवांना पकवास साथ करतायत या ठिकाणी सुहासजी मेस्त्री, एकदा तबला साथ करतायत विघ्नेश तेली आणि बुवांची कोरस मंडळी, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतोय. इथे जमलेल्या माझ्या तमाम भजन रसिकांचे आशीर्वाद घेऊन गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून विद्येची देवता शारदे माते चरणी नतमस्तक होऊन सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई भवानी माते चरणी नतमस्तक होतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती गजानना चरणी नतमस्तक होतोय. माझी गुरु माऊली अभिषेक शिरसाट बुवा, दुर्वास गुरव बुवा, प्रमोद हरियान बुवा यांच्या चरणी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे मला जन्म देऊन या जगात मला ताट मानेनं वागायला शिकवलं माझे आई वडील, त्यांच्या चरणी नतमस्तक होतोय. इथे जमलेला तमाम भजन रसिकांचे आशीर्वाद घेतोय आणि या ठिकाणी डबलवारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. हॅलो. खरोखरच श्रीदेवी देवी पावनाई देवस्थान ट्रस्ट ओंबळ, त्याचप्रमाणे श्रीदेवी पावनाई देवस्थान समिती ओंबळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी देवी पावनाई देवीचा या ठिकाणी वर्धापन दिन सोहळा सुंदर अशा रीती बुवा सादर केला. खरोखरच या ओंबळी गावातील रहिवाशांना या कमिटीला धन्यवाद देतो. या ठिकाणी परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करते बघा. आ खरोखर या ठिकाणी एक मे म्हटल्यानंतर आपला महाराष्ट्र दिन, एक मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतोय. खरोखरच आचरेकर बंधू अप्रतिम अशी या ठिकाणी तुमची साऊंड सर्व्हिस आहे. पावनाई देवी माते चरणी प्रार्थना करतो तुमच्या उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला भरभराटी लाभो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी माता भगिनी भाऊ उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतो, त्यांचे आशीर्वाद घेतोय.
या ठिकाणी बारीसाठी मला संपर्क केला ते आमचे गणेश पवार आणि या ठिकाणी आमचे सर्व सर्व या ठिकाणी नितीन पवार साहेब, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतोय आणि प्र-, प्रथमतः परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. आ आ आ लता दीदी, नाम गुम जाए, चेहरा ये बदल जाएगा, नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, घर याद रहे, नाम गुम जाएगा. आ आ आ आ आ विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्यांचे गाऊवाचे नाम रे, विश्वाचा विश्राम स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम. चित्ररत्ना धन खान रे एकाएकी जान रे, चित्ररत्ना धन खान रे एकाएकी जान रे, प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आन रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे माझा राम विश्वाचा स्वामी माझा राम रे. आ रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे. नमो देवराया नमो ज्ञान सिंधू,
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 नमो दीननाथा नमो दीनबंधू.
नमो दीननाथा
गुरुचा आवाज दे ना जरा.
नमो दीनबंधू,
नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा,
नमो माय बापा कृपाळा नृपाळा,
नमो माय बापा कृपाळा कृपाळा,
नमो माय बापा कृपाळा नृपाळा, कृपाळा नृपाळा. ओम गणपतये नमः. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर गणपती गजानन श्री सत्यनारायण सद्गुरु साईनाथ श्रीदेव रामेश्वर स्वयंभू विमलेश्वर स्वयंभू कुनकेश्वर श्रीदेव रवळनाथ वाडी महापुरुष श्री मांडकरी देव श्री स्वामी समर्थ. आई हेतुबाई, आई गजबाई, आई भवानी देवी पावनाई, आई जोगेश्वरी, आई कुलस्वामिनी, आई महालक्ष्मी देवी भगवती देवी भराडी हरी हर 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 बजरंग छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य श्री अभिषेक शिरसाट श्रीमान गुरुवर्य श्री दुर्वास गुरव श्रीमान प्रमोद हरियाण आदरणीय भजन सम्राट भजन महर्षी कैलासवासी परशुराम पांचाळ श्रीमान प्रकाश जोईल निवडले नाही काय? हॅलो हॅलो थोडी, कारण स्वप्नील गोसावी म्हटल्यानंतर मुंबईमधला धगधगीत वादळ आहे. खरोखर काय विषय टेन्शनच घ्यायचं नाही, कारण मनोरंजन शंभर टक्के होणार, कारण पाडे तसेच होत. तुमका जरी असे दिसले तरी तेवढ्याच ताकदीचा भजन तेवढाच तुमका मनोरंजन करणार. कारण सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे बुवा, मी माझ्या वैयक्तिक मतान मी ग्वाही देतो की या ठिकाणी महिला वर्ग या ठिकाणी जास्त आहे बुवा उपस्थित आहे, त्यांचे हात कुठेतरी म्हणजे कानात जाणार नाही बोटं त्यांच्या हाताची, एवढी ग्वाही शंभर टक्के देतो बुवा. कारण हे भजन आहे, भजन कसं केलं पाहिजे, कारण भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होऊन केलेली सेवा म्हणजे भजन, भजन आहे बुवा, नाही का बुवा? वर खाली थोडंफार आवाज होईल, कारण आजचो चौथो कार्यक्रम असेल, तुम्ही समजून घेतला, कारण मोठ्या काळजातच असतो.
असू दे, कारण बुवा सुंदर असं या ठिकाणी, कारण बुवा जन्म ज म्हणजे जन्म आणि म म्हणजे मृत्यू आहे बुवा, आणि त्यामधला जो न आहे ते हे परमेश्वराचं बुवा नामस्मरण आहे. कारण जर जन्मापासून मरेपर्यंत त्या भगवंताच्या नामस्मरणात राहणार तर तो भगवंत काहीच कमी पडू देणार नाही बुवा, शंभर टक्के सांगतोय. कारण कार्यक्रमाला थोडा उशीर झालाय बुवा, भजनाला सुरुवात करतोय. आ आ आ आ वर आवाज लावलंस की धाडधाड होता, तुझ्या काळजाचे ठोके वाढ हे लेंद्रू लाल झाला तरी चालत बुवा, बॉम्बटाचाच हा. हा देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, येणे मुक्तीचारी साधी येल्या, येणे मुक्तीचारी साधी येल्या, साधी येल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. आ जिना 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 रे उडा गुलाल, माही तेरी चुनरिया लहराए. जिना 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 रे उडा गुलाल, माही तेरी चुनरिया लहराए. माही रे माही रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा. माही रे माही रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा.
झिना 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 उडा गुलाल माही तेरी चुनरिया लहराए. झिना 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 उडा गुलाल माही तेरी चुनरिया. आ आ जय जय अम्बे तुळजा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. जय जय अम्बे तुळजा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. जय जय अम्बे तुळजा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. साऊंडवाले भाऊ माझ्या कोरचा, जोरात तुम्ही आवाज वाढवा. जय जय अम्बे तुळजा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. जय जय अम्बे तुळजा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. जय जय अम्बे तुळजा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. जय जय अम्बे तुळजा भवानी पावनाई आई कृपा करी. जय जय अंबे तुळजा भवानी पावनाई आई कृपा करी. जगत जननी तू अंबा भवानी धावून येई तू सत्वरी. जगत जननी तू अंबा भवानी जगत जननी तू अंबा भवानी धावून येई तू सत्वरी. कृपा करी. आदिशक्ती तू सहस्रवदनी कृपा करी तव भक्तांवरी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.